एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
थोडं मागे मागे, थोडं मागे मागे.
ए, थांबा एक मिनिट.
हा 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 एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. थांबा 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 थांबा. झालं का रोलिंग?
जालन्यात
एक मिनिट, एक मिनिट भाऊ, एक मिनिट. फ्रेम फ्रेम देऊ द्या.
मुंबई
मुंबई मुंबई
बिलकुल आयडी आयडीच्या वर ना सर, अम, काय काय सांगा, काल जालन्यात झालं, संभाजीनगरमध्ये सुद्धा रात्री बसेस जाळण्यात आल्या, आज धाराशिव, बीड अ, हे सगळे
वडेट्टीवार बोलतात बघा, फ्रेम द्या, द्या.
सगळीकडे आंदोलन पेटलेलं
अनेक
शहर बंद आहेत.
आहे.
ठिकाणी बंदचं आवाहन देण्यात आलेलं आहे आणि आंदोलन राज्यभर होत आहेत मराठा समाजाचे.
मुळात हे आंदोलन जे झालं किंवा कालचा लाठीचार्ज हा सरकारच्या चुकीच्या चुकीच्या निर्णयाचा फटका आहे असं म्हणायला हरकत नाही. मुळात दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. एक तर दीड वर्षापूर्वी सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आला आणि त्यानंतर या वर्ष सव्वा वर्षामध्ये सरकारने त्या आरक्षणाच्या बाबत कुठल्याही हालचाली केल्या नाही आणि मराठा समाजावर स्वतःच्या हक्कासाठी शांततेच्या मार्गाने हे आंदोलन होत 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 असताना तो लाठीचार्जसारखा दुर्दैवी घटना त्या ठिकाणी घडली. एक तर यापूर्वीसुद्धा पाच लाखाचे दहा लाखाचे मोर्चे निघाले. मराठा समाज अगदी शांतपणे हा सर्व मोर्चा शांत शांततेच्या मार्गाने केला गेला, परंतु काल जी घटना झाली ती घटना ही दर्शवते की या सरकारला आता मराठा आरक्षण देण्याची नियत नाही आणि मराठा आरक्षण देऊ शकत नाही. यांनी निवडणुकीमध्ये फायदा उपटण्यासाठी केलेला तो एक फार्स होता आणि त्यामुळंच त्यांना या सगळ्या परिस्थितीची जाणीव झाल्यामुळे त्यांना हे मराठा समाजावर लाठी उगारण्याची वेळ आली आणि त्यामध्ये एक महिला अत्यंत गंभीर अशी जखमी झाली. मी सरकारला आमची मागणी एवढीच आहे, तुम्ही जे दिशाभूल केली, कारण आम्ही सुरुवातीपासून म्हणत होतो की पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण गेल्याशिवाय मराठा समाजाला आरक्षण मिळू शकत नाही आणि त्यामध्ये कायद्यात बदल करण्याची आवश्यकता आहे, परंतु स्वस्वार्थासाठी मात्र सत्ताधाऱ्यांनी त्यावेळच्या आणि आत्ताच्या केवळ चुकीच्या चुकीचा निर्णय घेतला आणि मराठा समाजाची दिशाभूल केली. आज त्याचाच प्रत्यय या ठिकाणी येतो आहे आणि आरक्षण देऊ शकत नसल्यामुळे हे आंदोलन चिरडण्याचा आंदोलकांना हुसकावण्याचा प्रयत्न होतो आहे. पण मला वाटतं की आता सरकारची या सगळ्या घटनेची निपक्ष चौकशी करावी, मराठा समाजाची मागी माग माफी मागावी आणि विशेष करून गृह खात्याचंही अपयश आहे म्हणून गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा ही आमची मागणी आहे आणि दोषीवर कारवाई व्हावी आणि स्पष्ट सांगावं की तुम्ही आरक्षण देणार असाल तर तुम्ही देणार असाल तर कधी देणार आहात आणि नसेल तर त्याला दुसरा उपाय काय हे सुद्धा स्पष्टपणे मराठा समाजाच्या पुढे मांडलं गेलं पाहिजे, हे अशी आमची भूमिका आहे.
सर, हिंदी में बताइए, कल जालना में लाठीचार्ज हुआ है, काफ़ी नुकसान किया है, बसेस फोड़ी गई है, जलाई गई है, क्या कहोगे?
नहीं, निश्चित रूप से कल की घटना सरकार पुरस्कृत है. जब इनके ये मराठा समाज को आरक्षण दे नहीं सकते तो ये आंदोलन को ख़त्म करने के का प्रयास सरकार ने कल के लाठीचार्ज से किया है. हम पहले से ही कह रहे थे कि आप लोग पचास प्रतिशत के ऊपर आरक्षण की मर्यादा बढ़ाओ, तो इन्होंने वो उसको उसके बारे में अ, कानून में कुछ प्रावधान करने की.